कारण त्याला भीती वाटते, कारण मी ज्याला साथ दिलेली आहे तो असा माणूस आहे ना की त्याला कुठून नाही कळेल की मी तुम्हाला सत्य सांगितलंय आणि तो माझ्या आणि माझ्या परिवाराच्या जीवावर उठेल. त्यामुळे मला माफ करा, पण मी नाही सांगू शकत. पण तो हे विसरतोय की नंदिनीने त्याच्यावर किती मोठा उपकार केला आहे, त्याच्या बाळाचा जीव वाचवला, त्याच्या बाळाला रक्त दिलेलं आहे आणि तरीसुद्धा हा माणूस आपल्या बाजूने होत नाही आहे याचं सगळ्यांना आश्चर्य वाटत असतं. नंदिनी, जीवा, काव्य आणि पार्थ त्याला रिक्वेस्ट करतात की हे बघ सँडी, तू हे विसरतोय का, तुझ्यावर इतका मोठा उपकार केला नंदिनीने आणि तरीसुद्धा तू तिला साथ देत नाहीये. अरे विचार कर, तिच्या घरात काय कंडिशन चालू आहे आता, कोणीच तिच्यावर विश्वास ठेवत नाही आणि आम्हाला सगळ्यांना तिला न्याय मिळवून द्यायचा आहे. प्लीज सँडी, असं काही होणार नाही आहे, तुला तुझ्या जीवाला धोका राहणारच नाही, कारण आम्ही सत्य हे घरी आणणार आहोत. सत्य जेव्हा घरी येईल ना तेव्हा लक्षात ठेव की दीपकला खूप मोठी शिक्षा होईल आणि त्या वसूचा तर आम्ही चांगलाच धडा शिकवणार आहोत तिलासुद्धा. त्यामुळे सँडी प्लीज आम्हाला मदत करशील का? पण सँडी नाहीच म्हणतो, कारण तो म्हणतो की नाही करू शकत मी असं, मला माहिती आहे, कारण जेव्हा मी ह्या प्लॅनमध्ये सामील झालो ना तेव्हा मला सांगितलं गेलं होतं की ही गोष्ट कुठेच लीक व्हायला नको आहे आणि जर ती कधीही लीक झाली तर तुला तर संपवूच, पण तुझ्या फॅमिलीलासुद्धा आम्ही म्हणजे आयुष्यातून उठवून टाकू. त्यामुळे मी घाबरले हो, प्लीज मला माफ करा. नंदिनी म्हणते ठीक आहे, काही हरकत नाही आहे, माझा पुरावा मी अजून काहीतरी प्रयत्न करून शोधेल, नका याला फोर्स करू, चला बरं घरी. जेव्हा आता ते पाठ फिरून जायला लागतात तेव्हा मात्र इकडे ह्या सँडीला खूपच आता गिल्ट वाटतो की मी हे काय करतोय, ज्या बाईमुळे माझं बाळ वाचलेलं आहे, जिच्यामुळे मला नवीन आयुष्याची स्फूर्ती मिळाली आणि तिला मी साथ देऊ शकत नाही आहे. आणि म्हणूनच तो म्हणतो की थांबा एक मिनटं, असं म्हणून सगळ्यांना तो मागे बोलवतो आणि रेखाताई पण त्यालाच बडबड करायला लागतं की अरे सँडी, किती स्वार्थी आहेस रे तू, अरे ज्या बाईमुळे तुझं बाळ वाचलं तिला तू साथ देणार नाही आहेस, असं करू नकोस, हे किती घाणेरडे विचार आहेत तुझे. मग तो म्हणतो की हे बघा मला माफ करा, तुम्ही इतकी रिक्वेस्ट करून पण मी ऐकलं नाही, पण नाही मला मी जर असं केलं तर आयुष्यात मी स्वतःला स्वार्थी समजेल, मला आयुष्यभर स्वतःच्या मनात गिल्ट राहील की मी खूप नालायक आणि घाणेरडा मुलगा आहे, घाणेरडे विचार आहेत माझे, त्यामुळेच मला तुम्हाला साथ द्यायला आवडेल, पण प्लीज पुढे माझ्यासोबत असं काही वाईट घडणार नाही याची काळजी तुम्ही घ्याल ना, मला वाचवाल ना पुढे. जीवा म्हणतो की हे बघ सँडी, तुला काहीही प्रॉब्लेम होणार नाही, पुढे मी तुला स्वतः मदत करेल, बस मी तुझ्या बाजूने राहील, मी तुझी साथ देईल, पण प्लीज तू माझ्या बायकोच्या बाजूने आज बोलायला घरी चल. तेव्हा सँडी तयार होतो आणि सगळेजण आता देशमुखांच्या घरी येतात. इकडे मस्त असं वसू आत्या आणि रम्या मानिनी आणि विक्रमबरोबर बोलत असतात. मानिनीला काही मूड नसतो म्हणूनच त्या विक्रमला म्हणतात की काय रे विक्रम, तुझ्या बायकोला इतका राग आलाय का माझा, ती बघतही नाही आहे आमच्याकडे. मग आता मानिनी म्हणतात की जोपर्यंत माझी सून पुरावा आणत नाही ना आणि जोपर्यंत हे सिद्ध होत नाही ना की ह्या सगळ्या प्रकरणामध्ये दोषी कोण आहे किंवा नाही, तोपर्यंत मला ना तुमच्याशी बोलण्यात इंटरेस्ट आहे ना घरातल्यांशी. कारण त्या विक्रमसोबत सुद्धा बोलत नाही आहेत, कारण विक्रमने नंदिनीबरोबर नातं तोडले तेव्हापासून मानिनीने सुद्धा त्यांच्याशी बोलण्याचं कमी केलेलं आहे.
तेव्हा आता प्रेक्षकांना ही वसू आत्या अचानक बोलता बोलता विक्रमच्या राखीकडे पाहते आणि म्हणते की काय रे दादा, तुझी राखी तर सैल झाली, दे बरं इकडे, मी तुला बांधून देते परत. असं म्हणून विक्रमचा हात हातात घेऊन त्या राखी बांधत असतात. त्याच वेळेला नंदिनीची एंट्री होते आणि नंदिनी म्हणते की वसू आत्या, तुमचा हा खोटेपणाचा मुखवटा घेऊन नात्यांना गुंतून ठेवू नका. असं म्हटल्यावर आता वसू आत्या एकदम रोखून मागे पाहतात आणि म्हणतात की आलीस का तू? नाही म्हणजे आल्याला झालं का तुझं सुरू? आता आज काय नवीन आहे का तुझं? तेव्हा नंदिनी म्हणते सांगते ना आत्या तुम्हाला, सांगते मी तुम्हाला काय नवीन आहे ते. तेव्हा लगेच वसू आत्या रागानेच विक्रम म्हणते, विक्रम बघतोयस ना तू, तुझी सून कशी वागते ते माझ्यासोबत, आणि काय तर म्हणे नात्यांमध्ये गुंतून ठेवलंय. कोणाला गुंतून ठेवलंय का मी? माझ्या भावाबद्दल तू मला असं बोलतेस का? आणि काय गं आज का तू अशी बोलतेस? तुला जे बोलायचं असेल ना नंदिनी, पटकन बोलून टाक आणि हे संपव हा विषय. बास कर आता, तुझी नाटकं बंद कर. मी काय आता ऐकून घेणार नाही रोज रोज तुझी ही कारणं. त्याच वेळेला नंदिनी म्हणते की एक मिनिट वसू आत्या. लगेचच सगळेजण आता एंट्री करू लागतात. काव्या, पार्थ, जीवा आतमध्ये आल्यावर मागून सँडी पण आतमध्ये येतो. तो आल्याबरोबर इकडे वसू आत्या खूपच आता त्यांचा चेहराच पडतो, कारण आपण ज्या माणसाला आपल्या प्लॅनमध्ये घेतलं होतं तो तर आज घरी आला हे त्यांना समजतं. पण तरीसुद्धा त्या लगेच आता एक नाटक चालू करतात. त्या म्हणतात की विक्रम, तू बघतोयस ना तुझी सून काय करते ते? काल म्हणे काय तो दीपक आलेला आणि आज कोणता आता धरून आणला ह्या मुलाला कुठून तरी, यालाही असं शिकवून पाठवलं असेल. नंदिनी सांगेल तसं बोलणार आणि मग माझं नाव खराब करण्याचा प्रयत्न, दुसरं काय, आता हा कोण आणला नवीन तिसराच? असं त्या म्हटल्यावर नंदिनी म्हणते का वसू आता तुम्ही ओळखत नाही का ह्या मुलाला? अच्छा बरोबर, तुम्ही कसं ओळखणार ना, कारण मी याला धरून आणले ना. आता नंदिनी पण वसू आत्यांना क्रॉसमध्ये बोलत असते. आणि मग आता विक्रम म्हणतात की नंदिनी, तुझं हे काय चाललेलं आहे? मी आता आज बिलकुल सहन करणार नाही. तुझे हे प्रकरणं बंद कर. नवीन नवीन लोकांना घेऊन यायचं आणि इथे बोलायला लावायचं, शेवटी काय होतं, तू तोंडावर पडतेस ना. तुझा प्लॅन सक्सेस तरी होतोय का? तेव्हा नंदिनी जरा इमोशनल होते आणि म्हणते की बाबा प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा. अहो त्या दिवशी पण तो दीपक होता ना, त्याच्याबरोबरच मला किडनॅप करणारा हा माणूस होता. यानेच या दोघांनीच मिळून मला चटईमध्ये गुंडाळून किडनॅप केलं होतं. तेव्हा आता हा सँडी सांगू लागतो की काय हो मावशी, तुम्ही का खोटं बोलताय? मला तुम्ही सुपारी दिली होती ना की ह्या नंदिनीला किडनॅप करायचं, तिला ट्रकमधून घेऊन जायचं आणि तिला जीवे मारायचं. असं म्हटल्यावर घरातील प्रत्येकालाच खूप मोठा धक्का बसतो की ही वसू आत्या इतक्या खालच्या थराला जाऊ शकते. तेव्हा नंदिनी रडायलाच लागते, कारण मला किडनॅप केलं तर केलं, वरतून माझा जीव घेणार होत्या ह्या आत्या. इतकी वाईट आहे का मी? का माझ्या वाईटावर उठलेले आहेत? तेव्हा आता मानिनी पण वसू आत्यांना प्रश्न विचारतात की काय हो वसू आत्या, तुमच्या मनात हे असं पाप होतं का नंदिनीबद्दल, म्हणून तिला जीवे मारणार होतात का तुम्ही? नाही तुम्हाला शोभत नाही हा का हे गोष्ट? अहो इतक्या खालच्या थराला जाल असं वाटलं नव्हतं. देशमुखांचं रक्त इतकं गद्दार आहे का? तेव्हा लगेचच विक्रम म्हणतात की मानिनी जरा गप्प बस. मग लगेच मानिनी म्हणते की म्हणूनच तुम्ही तिची बाजू घेताय ना तुमच्या बहिणीची. तुम्हाला तुमच्या बहिणीची कळ लागली पण सुनेची कळ लागली नाही.
सून नवीन आहे, बहीण जुनी आहे, पण आता कळालं का तुम्हाला? जुन आणि नव्यापेक्षा तुम्ही हा विचार करायला हवा होता की आपल्याला माणसांची पारख कितपत आहे. अहो मी एका महिन्यात माझ्या सुनेला ओळखलं, पण तुमचं अख्खं आयुष्य गेलं तुम्ही बहिणीला ओळखू शकला नाही. आज कळालं ना काय बहीण आहे तो तुमची. तेव्हा वसुआत्या म्हणतात की गप्प बस मानिनी, वाटेल ते बोलू नको, अगं नाही ओळखत मी ह्या मुलाला. लगेचच सँडी आता वसुआत्यांच्या समोर येतो आणि म्हणतो की काय खोटं बोलताय हो तुम्ही, ट्रकमध्ये बसून नंदिनीला किडनॅप करायला सांगून आम्हाला सारखं सारखं फोन करायला लावलं आणि नंतर म्हणालात की कोणीतरी नंदिनीचा शोध घेत तुमच्या पाठीवर आले आणि म्हणूनच ट्रकमधून उतरायला लावलं आम्हाला. मग आम्ही एका कारमध्ये बसून नंदिनीला जंगलात घेऊन गेलो. तिथे पण दीपकने आमच्याबरोबर वाद घालत नंदिनीला सोडवण्याचा प्रयत्न केला होता. हे सगळे विसरलात का तुम्ही? त्याच वेळेला आता पटकन वसुआत्यांच्या तोंडून निघतं की सँडी गप्प हो असं म्हटल्याबरोबर आता वसुआत्यांचं पितळच उघडं पडतं, कारण आतापर्यंत विजय म्हणून आलेला मुलगा सँडी कसा काय झाला असं विक्रम वसुआत्यांनाच विचारतात की हा तर विजय आहे ना, आता तर नंदिनी विजय म्हणून म्हणाली. त्याच वेळेला नंदिनी म्हणते की बाबा आता कळतंय का तुम्हाला, अहो याचं नाव सँडी आहे, पण आम्ही विजय का म्हणालो, कारण आम्हाला वसुआत्यांच्या तोंडून हे सत्य वधवून घ्यायचं होतं. मग तर सगळ्यांना मोठा धक्काच बसतो, कारण वसुआत्या आता खूपच घाबरलेले असतात. मग विक्रम लगेचच वसुआत्यांना म्हणतो की ताई मला सांग हे खरं आहे का, हे सगळं तूच केलंयस का? हे बघ, हे जर खरं असेल तर बघ हां, आणि खोटं जर बोलणार असेल तर लक्षात ठेव तुझा भाऊ तुझ्यापासून कायमचा दूर जाईल. मग वसुआत्यांना पेजच पडतो, तरीसुद्धा त्या गप्पच बसलेल्या असतात, कारण त्यांना माहिती असतं जर सत्य बोलली तर विक्रमच्या मनातून माझी जागा कायमची दूर निघून जाईल, त्यापेक्षा गप्पच बसा. अजूनही त्या नाही नाहीच म्हणत असतात, पण त्याच वेळेला मिथून येतो आणि मिथूनच्या मोबाईलमधला व्हिडिओ प्ले करून सगळ्यांना दाखवू लागतो. त्यावेळेला मात्र वसुआत्यांची बोलतीच बंद होते, कारण त्या व्हिडिओमध्ये वसुआत्याने पिहूचं बोलणं असतं. वसुआत्यांनी पिहूला धमकी दिली होती की काय गं, तू त्या दिवशी रूमच्या बाहेर उभी होती आणि आमचं बोलणं ऐकून घेतलंस ना, आता जर ही गोष्ट घरात कोणाला सांगशील ना तर याद राख. हे बघ पिहू, तू जर ही गोष्ट घरात कोणालाही सांगितली आणि जर घरात आमच्यासोबत कोणी भांडणं केली ना तर लक्षात ठेव, हे घर माझं आहे माझं, मी घरातून प्रत्येकाला हकलवूनच लावेल. तेव्हा आता तू ही गोष्ट सांगायची की नाही हे तुझ्या हातात आहे. आणि पिहूचा जोरात त्यांनी हात पण पिरगळलेला असतो, तिला धमकी पण दिलेली असते की जर सांगितलंस ना तर याद राख. हे सगळं आता प्ले केल्यावरती मिथूनने सगळ्यांना दाखवल्यावर मोठा धक्काच बसतो आणि पिहूबद्दल सगळ्यांना वाईटही वाटू लागतं. मग तर आता विक्रम खूपच चिडतात आणि वसुआत्यांना जाबच विचारू लागतात की ताई तू का असं केलंस, तुला काय मिळालं असं करून? अगं मी तुझ्यावर इतका विश्वास ठेवला होता की मी चांगल्या सुनेलासुद्धा विसरून गेलो होतो, तिच्याबरोबरचे संबंध तोडले याला फक्त तू जबाबदार आहेस. आमच्या घरातलं वातावरण खराब तुझ्यामुळे झालेलं आहे. त्याच वेळेला वसुआत्या रडू लागतात, म्हणतात की हे काय केलं मी, कसं काय सत्य सांगून टाकलं यांना, काय होते मला. तेव्हा रम्यासुद्धा खूप घाबरलेली असते, कारण त्या दोघींनाही असंच वाटतं की आता आम्हालाच घरातून हाकलून देतात की काय. मग आता वसुआत्या आणि रम्या दोघीही नंदिनीच्या समोर उभं राहून तिची माफीच मागू लागतात आणि म्हणतात की नंदिनी आमचं चुकलंय गं, आम्हाला माफ कर, पण ह्या घरातून कुठे आम्हाला दूर जाऊ देऊ नकोस, प्लीज हे घर आमच्यापासून तोडू नकोस. नंदिनी म्हणते की अहो आम्ही बाबांचा विचार तर करणारच आणि त्यामुळेच आम्ही तुम्हाला ह्या घरात नक्कीच जागा देऊ, पण एक लक्षात ठेवा वसुआत्या, यापुढे आमच्याकडे वर मान करून सुद्धा बघायचं नाही, समजलं ना? आमच्या विरोधात एक सुद्धा ड्रामा करायचा नाही, कुठलीच कटकारस्थानं रचायची नाही, तरच तुम्हाला ह्या घरात जागा आहे. जर उद्या परत तुमच्यामुळे काही वादविवाद झाला आणि त्याच्यामध्ये आम्हाला तुम्ही सामील केलं तर आमच्या इतकं वाईट कोणीही नसेल. तेव्हा आता वसू आत्या गोड गोड बोलून माफी तर मागतात, पण मनात म्हणतात की नंदिनी अगं मी हरली आहे, फक्त संपली नाही आहे, आता तुझा बदला मी घेणारच. तू बघच आता हे देशमुखाचं कुटुंब कसं उद्ध्वस्त करते मी ते. शेवटी इतकं होऊनही सत्यासमोर येऊन सुद्धा ह्या बाईला इतका माज कसा काय की ते अजूनही त्यांच्याच वाईटावर आहे. खरंच बघा प्रेक्षकांनो, अशी पण लोकं असतात की एका माणसामुळे पूर्ण घरावरती खूप असं प्रेशर येतं आणि संकट येत असतात आणि त्यातून मात्र मार्गही निघत नाही. वसू आत्यांना विक्रमने खूप विश्वास ठेवला होता, पण शेवटी तिने विश्वासघात केलाच. पण तरीसुद्धा अजूनही तिच्या मनात काळं बेरं पेरलं गेले की ते म्हणजे देशमुखांच्या घराची वाट लावायची, कारण त्यांच्या नवऱ्याचा मृत्यू नंदिनीच्या वडिलांमुळे झालेला आहे आणि तोच बदला ती मुलींच्या रूपात घेते की ह्या मुलींना कधी सुखी बघायचं नाही. पण हे चुकतं त्यांचं आणि शेवटी आता एकाच घरात राहूनसुद्धा त्यांना हे सगळं ड्रामा करावा लागत आहे, कारण हे सगळं केलं तरच पार्थला रम्या मिळू शकते ना. अजूनही त्यांनी ती सास धरलेली आहे की नंदिनीला म्हणजे जीवाच्या आयुष्यातून दूर लोटायचं आणि मग पार्थलासुद्धा काव्यापासून दूर करायचं, जेणेकरून रम्या ही पार्थची तर होईलच आणि नाहीच पार्थची झाली तर जीवा आहेच, असं मनात त्यांच्या चाललेलं असतं. प्रेक्षकांनो, आता पुढे काय काय होणार आहे आपण पाहणारच आहोत, पण त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून डेलीचे जे काही नोटिफिकेशन म्हणजे रिव्ह्यू अपलोड केल्यावरचं जे नोटिफिकेशन आहे ते तुम्हाला वेळेवर पाहायला मिळेल. तर प्रेक्षकांनो, लवकरच आपल्याला ह्या चॅनलवरती अजून एक रिव्ह्यू बघायचा असेल तर कमेंट करून सांगा की तुम्हाला कोणता रिव्ह्यू पाहणं अपेक्षित आहे. आणि फक्त स्टार प्रवाह सिरियलचेच आपण रिव्ह्यू पाहणार आहोत. झी मराठीवरच्या रिव्ह्यूच्या कमेंट तुम्ही करतायत पण ते मी दाखवू शकत नाही. सो आपलं हे चॅनल स्टार प्रवाह मालिकेशी रिलेटेड आहे, तेव्हा तुम्ही लक्षात ठेवूनच कमेंट करा आणि प्लीज अशा वाईट कमेंट पण करू नका सिरियलबद्दल की फालतू सिरियल आहे वगैरे. निगेटिव्ह कमेंटमुळे सुद्धा चॅनलवर इफेक्ट होतो. त्यामुळे फक्त तुम्हाला जर रिव्ह्यू आवडला तर तेवढंच कमेंट करत जा, बाकी एक्स्ट्राचं कमेंटमध्ये काही लिहित जाऊ नका. तर आज आपण इथेच थांबूया, भेटू उद्याच्या भागात. धन्यवाद.